आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन सांगली लोकसभा निवडणुकीसाठी संग्राम थोरबोले या मराठा युवकानं आपली उमेदवारी जाहीर केली असून मराठा आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून मिळावं यासाठी जरांगे पाटील यांनी भूमिका घेतली आहे. या भूमिकेला त्यांचा आदेश मानून आज मी सांगली लोकसभा निवडणुकीसाठी मराठा समाजाकडून माझी उमेदवारी जाहीर करतोय, अशी प्रतिक्रिया संग्राम थोरबोले यांनी जाहीर केली आहे. थोरबोले पुढे म्हणाले, मी स्वतः या लोकसभा निवडणुकीत अर्ज भरणार आहे. त्यामुळे मराठा समाजातील बांधवांनी आणि मराठा समन्वयक म्हणून काम करणाऱ्या लोकांनी मला साथ द्यावी, असे आवाहन संग्राम थोरबोले यांनी केलंय. संग्राम थोरबोले हा मूळ कुंडल गावचा रहिवासी असून दोन हजार अठरामध्ये पलूस कडेगाव विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी निवडणूक लढवली आहे. तर कुंडल ग्रामपंचायत निवडणुकीतही संग्राम थोरबोले यांनी लढवली आहे. संग्राम थोरबोले हे गेली सात वर्ष सामाजिक काम करत आहेत आणि आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सांगली लोकसभा निवडणूक लढवण्याचं त्यांनी जाहीर केलंय.
मी संग्राम थोरबोले पलूस तालुक्यातून बोलतोय. आज सांगली जिल्हा लोकसभेची रणधुमाळी चालू आहे, पण मराठा आरक्षण हा पन्नास टक्क्याच्या आतून मिळावं ओबीसीतून, त्यासाठी जरांगे पाटील साहेबांनी भूमिका घेतल्या. त्या भूमिकेला आदेश त्यांचा मानून मी आज सांगली जिल्ह्यामध्ये माझी पहिली उमेदवारी मराठा समाजाकडून जाहीर करतोय आणि त्यासाठी आपण स्वतः मी सांगली जिल्ह्यामधून फॉर्म भरणार आहे. मी सर्व मराठा समन्वयक असतील, सर्व मराठा समाज असेल, युवक पिढी असेल, तरुण असेल, त्यांना आवाहन करतोय की ह्या लोकसभेसाठी आपण स्वतः मैदानात जरांगे पाटलांच्या आदेशानुसार उतरणार आहे. म्हणून सांगली जिल्हा पलूस तालुक्यातून माझी पहिली उमेदवारी मी जाहीर करतोय आणि येणाऱ्या या इलेक्शनला फॉर्म स्वतः मी भरणार आहे. जोपर्यंत आणि जे भाजप आहे, जे उमेदवार उभा करणार आहेत, मराठा समाजाला फसवणूक ह्या तिन्ही सरकारनं केलेली आहे, त्या संदर्भात आरक्षण मिळवण्यासाठी कुठंतरी लोकसभेमध्ये आवाज जावा म्हणून मी माझी पलूस तालुक्यामधून सांगली जिल्हा या लोकसभेसाठी मी स्वतः मराठा उमेदवार म्हणून मी आरक्षण मिळावं त्यासाठी मी उमेदवारी माझी दाखल करणार आहे, एवढंच सांगतो आणि सर्व मराठा समाजाला आवाहन करतोय, सगळ्यांनी मदत करावी एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.